जय गणेश सेवा मंडळ या संस्थेच्या वतीने उपवनचा राजा हा सार्वजनिक गणेशोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. मंडळाचं यंदाचं सेहेचाळीसावं वर्ष आहे. श्री गणेश टाक हे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. अत्यंत भव्य अशा प्रकारची आरास या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. काल्पनिक गजमहाल या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. श्रींची मूर्ती अतिशय विलोभनीय आहे. मोठ्या संख्येने भाविक दरवर्षी या ठिकाणी येत असतात. या मंडळाच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येतं, असं श्री गणेश टाक यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप, रक्तदान शिबिरं, महिलांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम, बचत गटांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम असा एक प्रचंड मोठा सोहळा या ठिकाणी असतो. या माध्यमातून लोकजागृतीचे उपक्रम देखील राबवण्यात येतात, असं श्री गणेश टाक यांनी सांगितलं.
मी गणेश टाक, अध्यक्ष, जय गणेश सेवा मंडळ उपवन मिसाळवाडी, उपवनचा राजा. अ, हे मंडळाचं शेहेचाळीस वर्ष आहे. एकोणीसशे एकोणऐंशी स्थापना आहे मंडळाची आणि या वर्षीचा देखावा आहे गजमहल आम्ही साकारलेला आहे. आणि या गजमहल साकारण्यामध्ये चेतन उतेकर जे मंड भांडूपचे डेकोरेटर त्यांचा सहभाग आहे, अजय पारवे मंडप डेकोरेटर त्यांचा सहभाग आहे. आणि मूर्तीची विशेषता म्हणजे आमच्या इथे नंबर लागतात. ह्या वर्षी मूर्ती मी देईल, तो देईल. तर दहा वर्षापासून मनोजभाई म्हणून उपवन इंडस्ट्रीचे मालक आहेत, त्यांनी सांगितलं की मला द्यायची. दहा वर्षानंतर त्यांचा नंबर लागला, तेव्हा त्यांनी यावर्षी बाप्पाची मूर्ती दिली. गेल्या वर्षी एका मै-, मुस्लिम महिलेने मूर्ती दिली की माझ्या मुलीला नोकरी लागू दे, मी मूर्ती देईल, तिने दिली. त्यामुळे इथे आम्ही जाती सलोखा एकत्र आम्ही सगळे मिळून काम करतो. कुठल्या प्रकार जातीभेद नाही, भाऊ भाऊबंदकी म्हणून आम्ही इथे कामं करतो. आणि सगळं म्हणजे विशेष म्हणजे इथे महाप्रसाद जो होतो तर सगळेजण काय ना काय ते हातभार लावतात. ह्या एरियामध्ये, ह्या वाडीमध्ये एअर होस्टेस झालेली मुलगी आहे, यू एसला तिचा भाऊ आहे, काही फायर फायटिंगमध्ये आहेत, काही इंजिनियर झालेत, काही कॉर्पोरेटरमध्ये काम आलेत, अशी बरीच मुलं एकत्र येऊन ह्यांनी सांगितलं की दादा ह्या वर्षी आम्ही महाप्रसादाचे पैसे तुला देतो किंवा आम्हाला येऊ येता येणं शक्य होणार नाही, तर तू सगळं ते करून घे. तर त्या सगळ्यांनी माझ्या डोळ्यात त्यावेळेस पाणी आलं की बाई मुलांना एवढा विचार आहे आतापासूनच, म्हणजे पुढे मला टेन्शन नाही की मंडळाचं काय होईल, मंडळाचा गणपती पुढे कसा होईल, मंडळ कसं होईल, तर त्या हिशोबाने हा चालून राहील. आणि त्यानंतर ते सगळे पैसे पाठवले, तर महाप्रसादाची आम्ही तयारी केलेली आहे. दहा दिवस इथे चांगले उपक्रम राबवतो, मुलांचे कार्यक्रम घेतो, बक्षीस समारंभ असतो, गरजू लोकांना वह्या वाटप असतात, पण रक्तदान शिबिर आम्ही राबवतो, बरेच असे उपक्रम इथे राबवतो.